हॅलो नमस्कार, मी सांची, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या चांगल्याच्या स्वामी महाराज पूर्ण करत ही स्वामीचरणी प्रार्थना. मंडळी, आषाढी एकादशीच्या दिवशी काही रोपं लावायला सांगते, त्यातलं एक रोप तरी घरी लावा. हे रोप तुम्ही तुमच्या घरात लावलं तर तुमच्या घरातील सकारात्मकता तुम्हीच अनुभवाल. कोणती आहेत ती रोपं? चला तर मग जाणून घेऊया. पण त्याआधी अजूनही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मंडळी, वास्तुशास्त्र असो किंवा मानसशास्त्र असो, आयुर्वेद असो, सगळीकडे ताणतणावावर मात करण्यासाठी निसर्गाच्या सानिध्यात जा असं सुचवलं जातं. सर्व शास्त्रांपेक्षा निसर्ग वरचढ आहे हे नक्की, परंतु एवढ्या घाईच्या जीवनामध्ये वेळेअभावी ते काही शक्य होत नाही. तर निसर्गच घरी आणणं हा उपाय त्यावर ठरतो. तर बागेतच नाही तर घरात देखील छोटी छोटी रोपं लावलात तर मन प्रसन्न होतं. त्यापैकी सगळ्यात पहिलं रोप म्हणजे तुळशीचं रोप. जर तुमच्या घरात आत्तापर्यंत तुळशीचं रोप लावलं नसेल किंवा खराब झाली असेल तर तुम्ही आषाढी एकादशीच्या दिवशी तुळशीचं रोप नक्की लावा. ज्या घरात दारात तुळशीचं रोप बहरतं ते घर प्रत्यक्षात तीर्थच असतं. अशा घरात रोगजंतू येत नाहीत. तुळशीच्या आसपासची जागा गंगाजला इतकी शुद्ध आणि पावन होते, हे वैज्ञानिकदृष्ट्यासुद्धा सिद्ध झालं आहे. म्हणून इतर कोणतं रोप असो वा नसो, तुळशीचं रोप घरात असावं. याला मध्यम सूर्यप्रकाश आणि पुरेसं पाणी लागतं, यामुळे तुळस छान वाढते. त्यानंतरचं दुसरं रोप म्हणजे नागवेलीची पानं, विड्याची पानं. जर तुळस तुमच्याकडे आधीच असेल तर या दिवशी नागवेलीच्या पानांचं झाड तुम्ही लावू शकता. याला धार्मिक कार्यात आयुर्वेदात महत्त्व तर आहेच. सुपारी, कात, चुना लावून केलेला विडा जेवणानंतर खावा, परंतु याचं अतिसेवन वाईट आहे हे सुद्धा नेहमी लक्षात असू द्या. तसेच हे पान उष्ण असल्याने सर्दी, ताप यावर सुद्धा गुणकारी आहे. याची वेल फार सुंदर दिसते. या वेलीला जास्त सूर्यप्रकाश सुद्धा लागत नाही. वेलीला फक्त काठीचा आधार देत राहावा, त्याची भरभर वाढ होते. म्हणून या आषाढी एकादशीला नागवेलीचे पाने नक्की तुम्ही लावू शकता. यानंतरचे झाड म्हणजे पारिजात. पारिजात ही भारतात उगवणारी औषधी वनस्पती आहे. याच्या फुलांचा सुगंध मनमोहक आहे. जितका दूर याचा सुगंध पसरतो तिथले वातावरण प्रसन्न असतं.
साध्या मातीत सुद्धा हे झाड पटकन रुजतं, मात्र याला पुरेसा सूर्यप्रकाश हवा असतो. त्यानंतर आषाढी एकादशीला लावायचं रोप म्हणजे केळीचं रोप, केळीचं झाड. तुमच्या घराला जर मोठी बाल्कनी असेल तर घरच्या घरीच केळीचं झाड लावा. हे शक्य नसेल तर इमारतीच्या आवारात तुम्ही लावू शकता. ते लवकर रुजतं, याचा वापर सगळ्यांना करता येतो. केळीच्या खांबांना आंब्याच्या पाना इतकंच मांगल्याचं प्रतीक मानलं जातं. शुभकार्याला याचे खांब रोवून तोरण तयार केलं जातं. त्यानंतरचं रोप म्हणजे हळदीचं रोप. हळदीचं रोप घरातील हवा शुद्ध करतं. हे पानांनी कोणताही कोपरा आकर्षित बनवतं. त्यानंतरचं रोप म्हणजे गोकर्ण. गाईच्या कानासारखी दिसणारी फुलं तिला गोकर्ण म्हणतात. ती वेलीवर उगवतात, निळ्या आणि पांढऱ्या रंगाची असतात. बीज पेरलं तरी ते सहज रुजतं. हिवाळा वगळता इतर वेळी भरपूर फुलं येतात. देवपूजेला सुद्धा या फुलांचा वापर होतो. आषाढी एकादशीच्या दिवशी कोणतंही एक झाड तुम्ही घरी, दारात, बाल्कनीत लावू शकता. त्यामुळे घरात प्रसन्नता येऊन घरात लक्ष्मीचा वास कायम राहतो. आषाढी एकादशी ही वर्षात येणाऱ्या एकादशींपैकी महत्त्वाची एकादशी मानली जाते. आपल्या लाडक्या विठुरायाला भेटण्यासाठीच वारकरी महिनाभर आधीच पायवारीसाठी पंढरपूरला निघतात. या दिवशी उपवास पूजा करावी, पांडुरंगाची सेवा करावी, श्रीहरी विष्णूंची सेवा करावी. या एकादशीला पद्मा एकादशी सुद्धा म्हणतात. आपल्या सगळ्यांवर कृपादृष्टी राहावी, पांडुरंगाने सगळ्या जगाला आनंदाने न्हावून टाकावं अशीच प्रार्थना या एकादशीला आपण सगळ्यांनी करूया. संपूर्ण दिवस नामस्मरणात घालू. या दिवशी खोटं बोलू नका, कोणाची निंदा करू नका, वादविवाद करू नका, परान्न सेवन करू नका. या सगळ्यामुळे आपली एकादशी लाभदायी ठरेल. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.